मी सर्वांचे स्वागत करतो. तुमच्यासोबत विश्लेषणात्मक सेवा GURU.Markets. चला कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करूया. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही व्हिडिओला विराम देऊ शकता. तुम्ही कॉर्पोरेशनच्या सर्व पॅरामीटर्सचा अधिक काळजीपूर्वक विचार करू शकता. आता आम्ही संस्थेच्या वर्तमान निर्देशकांचे विश्लेषण करू. StepStone Group Inc, ticker STEP. 30 March 2025 पर्यंतच्या डेटाच्या आधारे पुनरावलोकन तयार केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets company StepStone Group Inc उपवर्गातील आहे. इन्व्हेस्टर्स 76 कंपन्या विश्लेषणात भाग घेतात आणि हे खूप प्रातिनिधिक आहे. आपण या व्हिडिओच्या शेवटी घेतलेले निर्णय पाहू. कंपनीसाठी निकाल आहे 10 पैकी -5 गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल 1.5 गुण आहे. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण स्टॉक मार्केटमध्ये एकूण बाजारासाठी सरासरी निकाल 1.9 गुण असल्याचे आपण पाहू. कंपनीच्या -5 पॉइंट रेटिंगच्या विरुद्ध StepStone Group LP कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे. StepStone Group LP आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही 12 महिन्यात शेअर्स पाहू. StepStone Group LP 52.6% बदल दर्शविला. उपश्रेणीसाठी किंमत डायनॅमिक्सच्या विरुद्ध 11%. हे निश्चितपणे काहीही सांगत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात घेणे आवश्यक आहे. कंपनीचे बाजार भांडवल StepStone Group LP मूल्य $6.01 अब्ज, $668 अब्ज उपश्रेणीच्या बाजार भांडवलासह. StepStone Group LP 0.899% हिस्सा आहे. ही उपवर्गातील लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल 0.2 अब्ज आहे. $201 अब्ज उपश्रेणीच्या ताळेबंद भांडवलासह. StepStone Group LP 0.102% वाटा आहे. बाजार आणि पुस्तक मूल्याच्या व्यापलेल्या संभागांची तुलना केल्यावर आपण पुढील गोष्टी पाहू. शेअर StepStone Group Inc बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 0.899% आहे. पुस्तक मूल्य 0.102% आहे, जे बाजार मूल्याच्या शेअरपेक्षा 89% कमी आहे. बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण खराब -1 पॉइंट. अभ्यासांतर्गत संस्थेचे कर्ज 0.274 अब्ज इतके आहे.
बुक व्हॅल्यूसाठी आर्थिक दायित्वे कंपनीच्या इक्विटीच्या 137% प्रतिनिधित्व करतात. कंपनीच्या कर्ज दायित्वांच्या पातळीवर परिणाम वाईट -1 पॉइंट. कंपनीचे शेअर बाजार मूल्य ते नफा शिल्लक 0 आहे. 32.6च्या उपश्रेणीसाठी सरासरी, जे उपश्रेणीपेक्षा खूपच वाईट आहे. उपवर्गातील संघटनांच्या तुलनेत बाजार मूल्याचे नफा निर्देशकाचे मूल्यांकन खूप वाईट -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा -$130 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित कमाई अज्ञात आहे आणि हे कंपनीच्या संभाव्यतेसाठी अत्यंत वाईट आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर 5.2 आहे. उपश्रेणी सरासरी 5.1 आहे, जी उपश्रेणी सरासरीपेक्षा 2% जास्त आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कमाईच्या निर्देशकापर्यंत बाजारभावाचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य 0 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $1,160 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित महसूल अज्ञात आहे आणि हे कंपनीच्या किमतीसाठी अत्यंत वाईट आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील कमाईचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. विक्री मार्जिन -11.2% आहे. उपवर्गासाठी सरासरी 15.7%. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 26.9% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत किरकोळपणाचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य -0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा 1.324% आहे. मार्केट कॅपिटलायझेशन शेअरमध्ये ही 47% वाढ आहे आणि हे कंपनीच्या वर्तमान बाजार मूल्यातील असमतोल दर्शवते. StepStone Group LP कदाचित कमी लेखण्याच्या दिशेने. प्रति कंपनी कर्मचारी भांडवल रक्कम 6,068 हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीसाठी 8,938 हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 32.1% आहे.
उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याची रक्कम उणे 131.5 हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील सरासरीसह 273.8 हजार डॉलर्स आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 52% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कंपनी कर्मचाऱ्याच्या नफ्याचा अंदाज सहन करण्यायोग्य उणे 0.5 गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी विक्रीचा हिस्सा 1,171 हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमध्ये 1,747 हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 49% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या विक्रीचा अंदाज सहन करण्यायोग्य उणे 0.5 गुण. उपश्रेणी सरासरी 2.7 टक्क्यांच्या तुलनेत कमी केलेले शेअर्स 3.6% आहेत. हे लहान पेरण्याच्या जोखमीचे मूल्यांकन आहे. सूचक 14 कंपनीसाठी 40% पातळी दाखवते StepStone Group Inc. तर उपवर्गासाठी RSI पातळी 14, 40% आहे. सरासरी उपश्रेणीतील सिक्युरिटीजचे मूल्य कंपनीच्या समभागांसारखेच असते StepStone Group LP. कंपनीची सध्याची स्टॉक किंमत अंदाजे $51.81 आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $69.01 आहे. वास्तविक किंमत आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे 33% आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते उपलब्ध आहे, लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ मूल्यमापन प्रणालीसह या हंगामातील निर्णयांमध्ये पूर्णपणे सर्वकाही समाविष्ट आहे. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि विनामूल्य आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या सिक्युरिटीजच्या विश्लेषणाचा परिणाम म्हणून StepStone Group LP share मूल्यांकन माहिती प्रणाली GURU.Markets पुढील निर्णय घेण्यात आला. 0.8च्या किमतीला विक्री व्यापार उघडा. ऑर्डर खुली आहे कारण कंपनीचे रेटिंग खूपच कमी आहे. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन मॉडेलवर आधारित आहे, अकिमच्या निर्देशांकावर. नफा घ्या 45.73 वर सेट केला आहे. स्टॉप लॉस 57.87 वर सेट केला आहे.
टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर 29 एप्रिल 2025 रोजीच्या सत्राच्या निकालांवर आधारित ऑर्डर आपोआप निश्चित केली जाते किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर JHG मुख्य खरेदी व्यवहार आहे. मुख्य कराराचा व्हिडिओ चॅनेलवर आधीच प्रकाशित झाला आहे. ऑर्डरपैकी एक बंद करताना मूलभूत किंवा संतुलन विरुद्ध क्रम आपोआप निश्चित केला जातो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि मदत प्रणाली वापरल्याबद्दल जनतेचे खूप खूप आभार. GURU.Markets.